नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या SP Math Academy सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आजचे आपले हॉट क्वेश्चनची जे सिरीज चालू आहे त्याच्यातले पार्ट 2 चे जॉमेट्रीचे हॉट क्वेश्चन आपण इथं घेतलो आहोत. ओके, चला तर मग जास्त वेळ न घेता आपण याला सॉल्व्ह करू. चला, आजचा हा हॉट क्वेश्चन आहे आपला पहिल्या टॉपिक मधला, म्हणजे सिमिलॅरिटी. ओके बेटा, सिमिलॅरिटी. हा आपली इथे एक डायग्राम आहे. ओके, ही डायग्राम बघा इकडे, हा पूर्ण आहे ABC. Okay, in triangle ABC. आता हे पूर्ण काय करायचं बेटा, हे एवढा कार्यक्रम लिहायचं गिवन मध्ये, हे एवढा गिवन मध्ये in triangle ABC ACB 90 आहे, sec CD perpendicular side AB and sec C is angle bisector of angle ACB. हे पूर्ण एवढं गिवन मध्ये लिहायचं, कळालं? एवढं गिवन मध्ये. आता इथं प्रूव्ह दिले आपल्याला, प्रूव्ह काय करायचे, प्रूव्ह दाखवायचे की जे एडी साइड आहे, AD by BD equal to AE square by BE square, काय बीई स्क्वेअर, हे आपल्याला प्रूव्ह करून दाखवायचे. तर आपण आता इथं प्रूफ करू. ओके, प्रूफ काय केलायचे बाबा की इन ट्रायंगल्स कोणता ABC. Okay, हा इन ट्रायंगल आहे ABC, त्याच्यामध्ये अँगल ACB किती आहे बेटा, 90 आहे. ओके, 90 झाल्यावर सेक CD हे परपेंडिक्युलर आहे साइड AB ला, कोणाला आहे बेटा, AB ला. ओके, हे झालं इथपर्यंत. मग हे sec CD perpendicular side AB. Okay, हा मोठावाला ट्रायंगल. मग आता आपण इथं थोडं लक्ष द्या, triangle ABC, ABC ACB काय कोणतं बेटा, ACB, triangle ACB हे सिमिलर असेल कोणाला, ACB कोणाला ट्रायंगल सिमिलर असेल, ADC ला. ओके, ADC ला, ADC ला सिमिलर. तसा दुसरा ट्रायंगल आपला म्हणजेच CDB, CDB. Okay, हे तिन्ही ट्रायंगल कसे असतील, सिमिलर असतील. आणि ते कोणावरून सिमिलर असेल सांगा बरं लवकर, कोणता रेशो, हा रेशो ऑफ रेशो नाही, similarity of right angle triangle. Okay बेटा, similarity of right angle triangles, similarity Of right angle triangle. Okay, हा थेरम आहे आपल्याकडे. मग हे तिन्ही ट्रायंगल काय झाले इथं? सिमिलर झाले. हे परपेंडिक्युलर टाकल्या सीडी वर, म्हणजे इथं एक ट्रायंगल आणि हा खालचा दुसरा ट्रायंगल झाला. ओके, आणि हा मोठा वाला. हे झाले तिन्ही ट्रायंगल. मग आता ह्या दोन ट्रायंगलला घ्यायचं. ओके, कोणत्या ट्रायंगलला? या दोन ट्रायंगलला. ट्रायंगल ACB हा सिमिलर आहे बेटा ADC ला. कोणाला आहे? ADC ला सिमिलर आहे. ADC ला सिमिलर असेल तर इथं घ्यायचं AC, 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 DCB. Okay, चालते. ACB, ACB घेतल्याच्या नंतर इथं घ्यायचं AD. काय घेतलं बेटा? AD equal to, मग इथं येईल BC, AB. काय येणार आहे? AB. आणि इथे येईल AC. कोण येईल बेटा? AC. Okay, हे क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. AC गुणिले AC equal to AB गुणिले AD. Okay, AC AC म्हणजे काय आलं? AC square equal to AB into AD. Okay, हा झाला आपला इक्वेशन फर्स्ट. म्हणजे हे झालं पहिलं इक्वेशन. काय केलं पहिल्या सुरू? हे माहिती घेतली, तिने ट्रायंगलला सिमिलर दाखवलं आणि ह्या दोघातल्या दोन ट्रायंगल उचलले आणि त्याची जे साइड आहे ही कोणती साइड आहे बेटा? करस्पॉन्डिंग साइड आहे. करस्पॉन्डिंग साइड असं लिहू शकता, करस्पॉन्डिंग साइड्स. ओके, हे झालं इक्वेशन. जसं आपण हे घेतलं बेटा, तसंच आपल्याला काय करायचे? दुसरा ट्रायंगल घ्यायचा. कोणता? ह्या ACB सोबत तिसरा ट्रायंगल घ्यायचे. ट्रायंगल ACB हे सिमिलर आहे ट्रायंगल तिसऱ्या सोबत. कोणासोबत बेटा? CDB ला. कोणाला? CDB ला. मग जसं आपण आता इथं काय घ्यायचं? BC जसं DB, okay, equal to AB, AB आणि BC. Okay, BC हे काय आहेत? करस्पॉन्डिंग साइड आहे, करस्पॉन्डिंग साइड आहे, करस्पॉन्डिंग साइड. ओके बेटा, तर क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. BC गुणिले BC equal to AB गुणिले DB, AB गुणिले DB म्हणजे BC into BC म्हणजे काय झालं बेटा? BC square. मग AB into DB हे झालं इक्वेशन आपलं दुसरं. हे झालं इक्वेशन आपलं दुसरं. ओके, हे पहिलं, हे दुसरं. ओके, एक आणि दोनची काय करायचे बेटा? बघा आता फ्रॉम इक्वेशन.
From equation 1 and 2, okay, 1 and 2, 1 and 2 म्हणजे AC square by BC square लिहितो मी. AC square by BC square, AC square by BC square equal to AC square by BC square, AB into AD, AB into AD. वर काय आहे बेटा? AB into AD आणि खाली कोण आहे? AB into DB, AB into DB, AB into DB. Okay, तर AB AB get cancel, तर AC square by BC square equal to इथं आलं समजा AD आणि DB. Okay, हे झालं इक्वेशन आपलं तिसरं. कोणतं झालं बेटा? तिसरं इक्वेशन. ओके, नाऊ आता तीन इक्वेशन झाल्याच्या नंतर मग आपल्याला इथं एक म्हटलंय की जे seg CE is angle bisector of angle ACB. काय स्टेटमेंट आहे बेटा? Angle seg CE, angle CE is angle bisector theorem, is angle bisector angle कोणाला बाबा? ACB ला. ACB ला काय आहे? अँगल बायसेक्टर थेरम आहे. बघ इकडे ACB ला हे CE जे आहे, हे CE हे कोणाला आहे? बायसेक्ट आहे अँगल ACB ला. ओके, ACB ला बायसेक्ट आहे. मग बायसेक्ट झाल्याच्या नंतर इथं काय वापरायचं बेटा? अँगल बायसेक्टर थेरम वापरायचा. AC by BC कोणता थेरम वापरायचा? अँगल बायसेक्टर थेरम. म्हणजेच AC by BC equal to पुढे कोण आहे इकडे? AE by BE, AE by BE, AE by BE. Okay, BE. तर आता हे झालं, आता हे झाला आपला अँगल बायसेक्टर थेरम. ओके बेटा, अँगल बायसेक्टर थेरम. मग आता याला काय करायचं? हे अँगल बायसेक्टर थेरमला square on both side, square on both side, square on both side. जर मी AC square by BC square घेतलं equal to AE square By BE square घेतलं. ओके, हा झाला त्याच्या. मग आता AC square plus BC square म्हणजे कोण आहे बेटा? AC square plus BC square म्हणजे कोण आहे इथं? AD by DB आहे. कोण आहे? AD by DB आहे. ओके, आणि इक्वल टू हे जशाला तसं राहणार AE square by BE square. Okay, B square. हे झालं आपलं प्रूफ. बघा चेक करा काय प्रूफ झालं बेटा आपल्याकडं, काय प्रूफ झालं तर AE square by BE square equal to काय AD by DB, AD by DB. Okay, हे आहे का चेक करा. AD by DB equal to AA square by BE square आलं का बघा. AD by DB equal to AA square by BE square. Show that picture. समजला? साधं सिंपल क्वेश्चन. ओके, आधी काय करायचं बेटा, आधी काय करायचं की हा मोठा ट्रायंगल सोबत, हा मोठा ट्रायंगल सोबत, हा मोठा ट्रायंगल सोबत, हा एक छोटावाला ACD आणि CDB हा एक ट्रायंगल याच्यासोबत सिमिलर दाखवल्या, दोन ट्रायंगलला घेऊन इथं करस्पॉन्डिंग साइड घेऊन मल्टिप्लाय केल्या. ओके, मग इथं आलं पहिलं equation AC square equal to AB into AD. नंतर दोन सिमिलर, पहिल्यासोबत हा दुसरा घ्यायचा, पहिल्यासोबत तिसरा घ्यायचा, त्याच्या साईड इथं BC square BC square म्हणजे BC into BC म्हणजे BC square, AB into DB, AB into DB. हे झालं दुसरं इक्वेशन. एक व दोन इक्वेशन वरून आपण काय लिहिल्या, AC square by BC square याचा रेशो मध्ये घेतल्या, get cancel, AD by DB आलं. मग इथे एक स्टेटमेंट होतं की आपल्याला seg CE is a bisector angle, angle bisector angle ACB, म्हणजे AC by BC equal to AE by BE, angle bisector theorem. Okay, square on both side, AC square by BC square equal to AE square by BE square. Okay, याच्यामुळे हे आपण काय झालं, हे सॉल्व्ह केलं. ओके, समजला बेटा क्वेश्चन? ओके, चला, हा खूप वेळेस क्वेश्चन पडलेला आहे. ओके, हा पण क्वेश्चन एकदम साधा सिंपल आहे. चला बघा, आपल्याला प्रूफ हे पूर्ण गिवन मध्ये राजा, आणि हे प्रूफ करायचे की आपल्याला काय प्रूफ करायचे की प्रूफ करायचे की अँगल ट्रायंगल ABC म्हणजे पूर्ण ट्रायंगलचा एरिया हे काय असते म्हणाले, हाफ असते कोणाच्या, AB into BC into AC च्या आणि इंटू आर. ओके, हे आपल्याला साध्य करून दाखवायचे. साधं सिंपल क्वेश्चन आहे. चला बघा तर मग. ओके बेटा, चला आता काय करायचं, हे हा इथं याला मी टाकतो इथं परपेंडिक्युलर, हे याला टाकलं इथं परपेंडिक्युलर. ओके, हे परपेंडिक्युलर टाकल्या, हे रेडियस हे याच्यावर टाकल्या परपेंडिक्युलर, बरोबर. हे कशात आपण काय केल्या, एक कन्स्ट्रक्शन केल्या, एक प्रूफ कन्स्ट्रक्शन राहू द्या बेटा. कन्स्ट्रक्शन काय केलं आपण, कन्स्ट्रक्शन केल्या की PL हे परपेंडिक्युलर टाकल्या AB ला. ओके, PM हे परपेंडिक्युलर टाकल्या BC ला आणि PN हे परपेंडिक्युलर टाकले आपण AC ला. ओके, तीन बाजू परपेंडिक्युलर टाकल्या. मग नंतर बेटा हे काय केले आपण, हे जॉईन करून घेऊ. ओके, हे जॉईन केल्या. Okay, join AP, BP and PC. Okay, हे काय केलं आपण, जॉईन करून घेतल्या. मग आता इथं लक्ष द्या, हा इथून हा एक ट्रायंगल बनालाय. याच्यात किती ABC मध्ये तीन ट्रायंगल तयार झाले, हा वाला, ओके, आणि इकडला वाला, हा एक वाला आणि हा एक वाला, 1 2 3, म्हणजे हा एक, हा दोन, हा तीन, असे तीन ट्रायंगल वाले. ह्या तीन ट्रायंगलचा एरिया काढायचा आणि नंतर हे ऑटोमॅटिकच हे येऊन जाईल बेटा तुम्हाला. तर बघा कसं येईल. तर आता करायचे मला प्रूफ. प्रूफ करत असताना इन ट्रायंगल ABC, okay बेटा, ABC, मग ABC मध्ये हे पूर्ण काय आपलं हे परपेंडिक्युलर आहेत. ओके, हे याच्यावर परपेंडिक्युलर टाकलंय तर त्याच्यावर टाकलंय, हे पूर्ण डबल लिहायचं काही गरज नाही, पण लिहा. तर AB PM perpendicular आहे BC, okay, PN perpendicular आहे कोणाला, AC ला. मग राजा आपल्याला काढायचे एरिया ऑफ ट्रायंगल ABC. काय काढायचे, ABC. मग एरिया ऑफ ट्रायंगल ABC काढत असताना आता बघ तू अगोदर कोणाचा एरिया काढावा लागेल तुला, एरिया ऑफ ट्रायंगल APB याचा घे, APB, okay, plus area of triangle BPC, BPC, BPC plus area of triangle दुसरा कोणता बेटा, BPC झाल्याच्या नंतर APC, APC, okay, APC. चल आता area of triangle APB, APB म्हणजेच काय बाबा, बेस इंटू हाईट आपल्याला माहित आहे. ही बेस झाली, ही हाईट झाली, बेस इंटू हाईट म्हणजेच कोणता फॉर्म्युला आहे, 1/2 into base into height. Base कोण आहे, AB आहे. बेस कोण आहे बेटा, AB आहे. हा, इंटू हाईट कोण आहे, PL आहे. हाईट कोण आहे, PL plus area of triangle, area of triangle म्हणजेच याचा फॉर्म्युला 1/2 इंटू याचा बेस कोण आहे बाबा, BPL चा बेस BC आहे, कोण आहे BC, आणि हाईट कोण आहे PM, height कोण आहे PM, plus 1/2, 1/2, हा बोला 1/2. तर ह्या ट्रायंगलचा AC हे कोण आहे, AC हा बेस आहे, हाईट कोण आहे PN, height कोण आहे PN. Okay, मग आता इथं Therefore इथे एक लिहू शकता की जे LP equal to PM, PM equal to PN, okay, PN किंवा NP. Okay, हे रेडियस आहेत. का आहे तर हे रेडियस आहेत, हे एकाच म्हणजे radii of same circle, radii of same circle. Okay, हा पॉइंट लिहू शकता, हा पॉइंट लिहू शकता. मग नंतर area of triangle ABC, area of triangle ABC, area of triangle ABC, ABC equal to 1 by 2. आता इथला बेस, बेस म्हणजे कोण आहे बेटा? बेस म्हणजे कोण होता? AB. PL म्हणजे आर टाकतो आता, AB. Okay, आणि इंटू हे आर, 1/2 इंटू दुसरा बेस आहे BC into R plus तिसरा बेस आहे AC into R. आता याच्यातून कॉमन काय काय निघणार आहे? 1/2 कॉमन निघालं, इंटू आर कॉमन निघालं आणि इथं उरल AB plus BC plus AC. Okay, AB plus BC plus AC. चला मग इथं राज्य हो काय करायचं? 1/2, हा मग AB plus BC plus AC into R हे लिहू शकता. म्हणजे हा झाला आपला area of triangle ABC. Okay, area of triangle ABC. Show that picture proof, show that picture proof. बघा 1/2 AB plus BC plus AC into R. Okay, AB plus B into R. काहीच नाही, साधं सिंपल आहे क्वेश्चन. ओके, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि याला रिपीट तुम्हाला समजलं नसेल तर पुन्हा एकदा रिपीट बघा आणि चेक करा. ओके बेटा.